पाणी हे निसर्गातील मोलाचे देण आहे. पाण्याचा वापर आपण विविध ठिकाणी करत असतो आणि त्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपक्रम राबवून आणि त्याचा योग्य वापर कसा करावा याची दक्षता घेत राहतो. त्यासाठी वनराई बंधारे मोठं मोठ्या येणाऱ्या नद्यांच्या ठिकाणी बंधारे बांधत असतो आणि त्याचा वापर शहरात मोठ्या प्रमाणात केला जातो आणि आपण आपल्या त्याचा वापर गावाला पण करत असतो. पण आपल्या जवळच असणाऱ्या नदीचे पाणी बाहेर कितीतरी किलोमीटरवरती लांब पोहोचतो आणि जवळ बंधारे डॅम असून सुद्धा तिथं टंचाई दिसून येते. अशाच प्रकारे दिनांक दोन मार्च दोन हजार तेवीस गेल्या काही वर्षापूर्वी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्ये वैतरणा बंधारा डॅम बांधण्यात आला आहे. या बंधारा डॅमचे पाणी मुंबईला जात आहे. बारा वर्षापूर्वी कारेगाव ग्रामपंचायतला पाईपलाईन देण्यात आली होती. हे पाणी अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तरी पाणी पिण्यास मिळत नाही. बारा वर्षे पूर्ण झाले आहे हे पाईपलाईन तयार करून बारा वर्षे झाले आहेत, परंतु बाराही महिने ही पाईपलाईन चालली नाही. ती वारंवार मोटर खराब होते व पूर्ण लाईन लिकेज झालेली आहे असे गावकरी बोलत आहेत. या पाईपलाईनवरती लाखो रुपये खर्च केलेले आहेत, फिल्टर बसवलेले आहेत, तरीसुद्धा शुद्ध पाणी गावकऱ्यांना पिण्यास मिळाले नाही. तरी यासाठी शासनाने लवकरात लवकर पाणी आम्हाला मिळवून द्यावे, अन्यथा मोठे आंदोलन करू असे संताप प्रतिक्रिया यावेळेस गावकऱ्यांनी दिल्या.
इथं असं मोठा मुद्दा आहे पाणी. आणि त्याच्यानंतर ज्या लोकांच्या जमिनी गेल्यात त्यांना नोकऱ्या दिलेल्या नाही आणि
हा, ते कुसुमकर साहेब होते, ते बोलले ते, पण ते बदली होऊन गेले किंवा काही.
वीज निर्मिती होणार आहे तर लाईट आम्हाला पाहिजे. तेव्हा मंजुरी दिलेली, पाईपलाईन पण सहा कोटी झालेले, परंतु ते सहा कोटीचं काम काही झालेलं नाही.
जमीन गेलेली आहे, तिथून गेलेला आहे, परंतु त्याला नोटीस दिली नाही. त्याची त्याला सुद्धा नोकरी मिळाली असती साहेब. कुठे आहे तो?
याच्यावर तुम्ही एक जुमेदार आहे,
पाईप कुठं कुठं प्लास्टिकचा
श्याम
काही करू शकता,
टाकलाय, फुटतात
नितीन
लेखी श्यामाला
उठतात आणि ती मोटर व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे
कारखान्याचा कोण आलाय का?
नाही होत असेल तर ते व्हायलाच पाहिजे ना साहेब.
खाली उतरवणे वरती आणणे आणि त्या मशीनवर लोड आल्यामुळे ती लगेच जळून पण जाते.
इथं आम्ही अर्ज दिलेला आहे, नंतर तुम्ही वाचू शकता, ते आमच्याकडे आहे, लेखी आहे. श्याम पाठीमागा श्याम आहे.
हे सगळे कारण आहेत. आणि बारा महिन्याचं पाणी ते फक्त एक किंवा दोन दिवस येतात वर्षभर, आणि महिनाभर आलं तर नाही तर डोक्यावर पाणी व्हायला लागतं.
हा दा- तिथं तहसील मधून आम्ही पाठवलेलं कलेक्ट. पत्रव्यवहाराचं आम्हाला काय हे गपचूप कोणी केले कागदपत्र, कारण आमची मावशी साहेब एक एक मिनिट ऐका, माझं उदाहरण आहे.
जर इतकं पाणी असून सुद्धा आम्हाला पाणी देत नाही. विहिरी आहे तो उंच उंचवटा आहे, त्याच्यामुळे विहिरीला पाणी लाग नाही आणि थोडं थोडं पाणी त्याच्यावरच आम्हाला म्हणजे उदरनिर्वाह भागवावा लागतो आणि चार चार पाच किलोमीटरवरून पाणी डोक्यावर आणायला लागतं.
आमची मावशी इथं धोंडाबाई शांताराम मंडळ, कारण तिचे ते कागदपत्र केले, त्यानंतर आम्हाला काय माहीतच नाही. पण ते आम्ही अचानक आहे काय कुठल्या गोष्टी केल्या, फक्त आम्ही अर्ज नोंदवला, याचा आम्हाला मोबदला भेटावा.
म्हणजे मुंबईला पाणी इतक्या लांब पोहोचू शकतं, ज्यांच्या जमिनी गेल्या, ज्यांचं पाणी, ज्यांचा हक्क त्यांनाच
ना आम्ही तिथून तहसीलला
बाकीच्यांनी जर बसून घ्या.
मिळत नाही. अशुद्ध पाणी पिल्या पिल्याने ते विहिरीत घाण, कचरा, माती, लहान मुलं असतात, अशा हंड्याखाली असा गाळ बसलेला असतो, इतकं घाण पाणी प्यायला प्यायला लागतं.
तिथून आम्ही अर्ज पाठवलेला आहे.
व या आंदोलनामध्ये काही संघटना यांमध्ये सहभागी झाल्या आहेत. तसेच जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले यांचाही जाहीर पाठिंबा आहे. मोखाडा तालुका उपसभापती प्रदीप वाघ यांचाही या आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला आहे. आंदोलनामध्ये संपूर्ण ग्रामपंचायतचे महिला, पुरुष व त्या आंदोलनामध्ये सहभाग होता. नाशिक लोकशाही न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.